नागपूर शहरात वृद्ध महिलांना टार्गेट करून त्यांना लुटणाऱ्या चोराला पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्याच्या साथीदाराचा शोध सुरू असून या घटनाक्रमाचा पुढील तपास पोलीस करतात आहेत. नागपूर शहरात वृद्ध महिलांना टार्गेट करून त्यांना फसवण्याचे प्रकार समोर आले आहे. गेल्या काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणी वृद्ध महिलांना घराकडे जात असताना थांबवून आरोपींनी नोटांचे बंडल काढून त्यांना ते मोजण्यास मदत मागितली. यावेळी महिलांच्या विश्वासाचा फायदा घेत त्यांच्या अंगावरील दागिने लुटले गेले. नागपूर शहरातील विविध पोलीस ठाण्यात अशा प्रकारच्या तक्रारी दाखल झाल्या होत्या. या तक्रारींच्या आधारे नागपूर गुन्हे पथकाने तपास सुरू केला. किशनलाल राठोड, जो उज्जैनचा रहिवासी आहे, सध्या रमाईनगर कामठी नागपूर येथे मुक्काम आहे. त्याला अटक करण्यात आली. आरोपीने सहा गुन्ह्यांची कबुली दिली असून पोलिसांनी त्याच्याकडून तीन लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. त्याच्यासोबतच आणखी एक साथीदार असल्याची माहिती समोर आली आहे, जो सध्या फरार आहे. पोलीस त्याच्या शोधात आहेत. आरोपीच्या अटकेनंतर नागपूर पोलिसांनी अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर तातडीने कारवाई सुरू केली आहे आणि नागरिकांना सतर्क राहण्याची विनंती केली आहे.
नागपूर शहरामध्ये मागच्या काही कालावधीमध्ये ज्या वृद्ध महिला किंवा मजुरी करून घराकडे जाणाऱ्या महिला यांना टार्गेट करून त्यांना एक नोटाचं माझ्याकडे पैशाचं बंडल आहे ते मोजण्याचा बहाणा करणे आणि त्या महिलेला विश्वासात घेऊन तिच्या अंगावरचे दागिने काढून घेण्याचे प्रकार घडल्यामुळे वे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अशा संबंधाने फसवणूक आणि चोरीचे गुन्हे दाखल होते. या गुन्ह्यांचा एकत्रितरित्या गुन्हे शाखा यांच्याकडून तपास सुरू होता. त्या तपास दरम्यानमध्ये युनिट चार गुन्हे शाखा येथील अधिकाऱ्यांना माहिती मिळाली की या गुन्ह्यामध्ये आरोपी नामे चुंगलरूप बाबा किशनलाल राठोड राहणार उज्जैन हल्ली मुक्काम रमाईनगर कामठी याचा सहभाग आहे. यावरून नमूद आरोपीचा शोध घेतला आणि त्याला विचारपूस केली असता त्याच्याकडून पोलीस स्टेशन सीताबर्डी, तहसील पाचपावली, वाडी आणि सक्करदरा या पोलीस स्टेशनला दाखल असलेले एकूण सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले दागिने एकूण तेहतीस ग्रॅम, किंमत अंदाजे तीन लाख एकोणचाळीस हजाराचा मुद्देमाल आरोपी याच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्यामध्ये आरोपीसोबत त्याचा एक साथीदार असल्याचे पण निष्पन्न झालेले आहे. त्या साथीदाराचा शोध सध्या सुरू आहे. नमूद आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड सुरू असून अधिक तपास करण्यात येत आहे. सदर गुन्ह्याचा जो तपास आहे हे माननीय पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त, अपर पोलीस आयुक्त गुन्हे, त्याचप्रमाणे गुन्हे शाखा D C P Shri Maknikar sir, A C P Shri Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक चार गुन्हे शाखा येथील स्टाफने सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
या प्रकारामुळे नागपूरमध्ये वृद्ध महिलांच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. पोलीस या प्रकाराचे गांभीर्य लक्षात घेत तपास करीत आहेत. पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.